पावसाने मला बी झवलंय, तुम्हाला बी झवलंय.
अहो काय बोलताय, नॅशनल टीव्हीवर लाईव्ह आहे.
पावसाने तुमच्या चड्डीला बी झवलंय, माझ्या चड्डीला बी झवलंय.
अच्छा, पावसाने माझ्या चड्डीलाही भिजवलंय, त्यांच्या भिजवले भिजवले म्हणायचंय. हा,
पावसाने म्हात्रेला बी झवलंय, बिडेला बी झवलंय.
काय काय काय?
पूल पूल पावसा.
अच्छा, पूल, म्हात्रे पुलाला भिजवलंय. अहो सर, तुम्ही नीट उच्चार घ्या, लाईव्ह आहात.
पावसाने मला बी झवलंय, तुम्हाला बी झवलंय, हा जो कॅमेरामन आहे त्याला बी झवलंय.
भिजवलंय म्हणा सर, प्लीज, भिजवलंय.
आता मी पण सगळ्यांना बी झवणार.
काय काय?
असं पाऊस म्हणत असतो.
मास्टर मास्टर मास्टर, बापरे. कपारडा घाट, हे धबधबे. अरे लावडे, हवा जाऊ दे.